प्रेरणा महिला मंडळाचा 3 दिवसीय वार्षिक स्नेह संमेलन खापरखेडा औष्णिक विद्युत केंद्र मनोरंजन क्लब क्रमांक 1 येथे साजरा करण्यात आला. महिलांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात आले. प्रेरणा महिला मंडळाने विविध कार्यक्रमाचे आयोजन केलेले होते. या कार्यक्रमाला प्रेरणा महिला मंडळाच्या अध्यक्षा अर्चना कुमारवार, कार्यक्रमाच्या उपाध्यक्षा अर्चना राठोड, सचिव रेश्मा कुंभारे, प्रमुख पाहुणे श्वेता रोकडे, जुई राठोड, कोषाध्यक्ष अश्विनी विंतोडे, नूतन अंबोरे, विभा त्यागी, प्रणाली बाळापुरे, प्रीती जगताप, शुभांगी परिविलगिरवार आदी महिला व्यासपीठावर विराजमान होत्या. कार्यक्रमाचे उद्घाटन नटराज प्रतिमेचे पूजन करून, दीप प्रज्वलन करून मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.
स्नेहसंमेलनाचा 3 दिवसीय स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आम्ही इथे आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये 12 तारखेला आम्ही कार्यक्रमाचं उद्घाटन केलं. त्यानंतर 3 दिवसीय कार्यक्रमामध्ये अनेक स्पर्धा घेतो. महिलांच्या सुप्त गुणांना वाव देण्याकरता अनेक स्पर्धा, त्यामध्ये डान्स.
मी जुही राठोड, मी कोराडीहून आलेली आहे. यांच्या आमंत्रणावर आमच्या कुमारवार वहिनी अध्यक्ष आणि राठोड वहिनी उपाध्यक्ष यांनी मला फार प्रेमाने आवडलेलं आहे आणि मी कालपासून या कार्यक्रमात उपस्थित आहे. फारच सुंदर यांची टीम आणि यांचा कार्यक्रम खूप बघितण्यासारखा आहे आणि प्रत्येक वस्तूचं कौतुक करण्यासारखं आहे. आजचा जो नृत्य आहे, काय फार सुंदर तयारी केलेली आहे. एक से बढ़कर एक कार्यक्रम आणि यांचे म्हणजे काहीच कमी नाही. खूप खूप धन्यवाद वहिनी, मला इतकं सुंदर कार्यक्रम बघायला बोलवलं. मी खरंच तुमचं पण कौतुक करते. या कार्यक्रमासाठी खास तुम्ही लोकांनी पण खूपच मेहनत घेतली आहे. दिवसांदिवस खापरखेडाची कार्यक्रमाची जी रूपरेषा आहे ती फारच छान वाढत चालली आहे. आंगुण आणि प्रेम आपण खरंच तुम्ही लोकांनी त्यांना.